बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे बुलढाणा येथे येत आहेत. दरम्यान या ठिकाणी बुलढाणा येथील हॉटेल निवांतमध्ये महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू आहे. दुपारी एक वाजताच्या सुमारास राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्यापूर्वी हॉटेल निवांत येथे प्रमुख पदाधिकाऱ्यांशी बैठक घेतल्यानंतर ते कार्यकर्त्यांनाही मार्गदर्शन करणार आहेत. आपण या ठिकाणी पाहत आहात की या ठिकाणी जोरदार तयारी सुरू आहे. शान दैनिक khabre shyamtak, Ashok Jaswani, Buldhana.